Ahmednagar Sangli जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील भेली गावचे लोकनियुक्त सरपंच राजाराम नारायण शिंदे सरकार यांना राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. Ahmednagar सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील भेली गावचे लोकनियुक्त सरपंच राजाराम नारायण शिंदे सरकार यांना राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. हा सोहळा Ahmednagar शहरातील माऊली संकुल सभागृह या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब पावसे आणि प्रदेशाध्यक्ष रोहित पवार यांच्या हस्ते सरपंच शिंदे यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. गावामध्ये भारतीय जनता पार्टी तसंच विविध कार्यकारी सेवा सोसायटी यांच्या माध्यमातून गावात विविध विकास कामं करत आहेत. तसंच गावामध्ये रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, शेतकऱ्यांचे विविध प्रश्न, गावातील डांबरी रस्ते, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, वीज यास विविध समाज उपयोगी कामं केली आहेत. त्यामुळं यापुढील काळात देखील मोठ्या प्रमाणात गावात विकासात्मक काम करणार असल्याचा विश्वास लोकनियुक्त सरपंच शिंदे यांनी व्यक्त केला आहे. मागील काळात केलेल्या समाज उपयोगी कामांमुळे स्वराज्य सरपंच सेवा संघ यांच्या वतीनं आदर्श सरपंच पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तो पुरस्कार माझा नसून संपूर्ण गावाला मी समर्पित करत असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं आहे.
मी राजाराम नारायण शिंदे सरकार, लोक लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत नेरली, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. मी बऱ्याच वर्षापासून समाजसेवेचं काम करत आहे. यापूर्वी मी अ, अ, सर्वसेवा सोसायटीचा चेअरमन होतो. भारतीय जनता पार्टीचा उपाध्यक्ष आहे सांगली जिल्हा. तसेच वेगवेगळ्या समाजसेवेची कामं बऱ्याच वर्षापासून मी करत आहे. मी पुण्यामध्ये आणि सांगलीमध्ये वे वेगवेगळ्या प्रकारचे समाजसेवेचे काम करत आहे आणि करतच राहणार आहे. पुढं समाजाच्या कल्याणासाठी जे जे करणं होईल ते मी करत करणार आहे. धन्यवाद.
पुरस्कार भेटल्यावर काय वाटतं तुम्हाला? पुरस्कार दिला भेटला.
पुरस्कार मिळा मिळाल्याबद्दल मला खूप आनंद झाला. अजून पुढं समाजसेवेचं काम जोरात करण्यासाठी एक प्रोत्साहन मिळाल्यासारखं झालं आहे आणि पूर्ण ताकदीनं अजून पुढं मी स समाजसेवेचं, समाजासाठी झटण्याचं, समाजाच्या कल्याणासाठी मी काम करत राहणार आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी Mukund Bhat, N T V news Marathi, Ahmednagar.